Good morning. नमस्कार मंडळी, मी श्रद्धा आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे श्राहुल ब्लॉगमध्ये. तर आज आहे संडे, म्हणजे आयतवार, निवांत दिवस, हो की नाही राघव? पप्पांच्या सुट्टीचा दिवस. तर ना काल झालं असं की शनिवार होता आणि आम्हाला राघवचं म्हणजे आधार कार्डसाठी जायचं होतं आणि सकाळी दोघंही आम्ही लवकर आवरलं दोघांनी आणि राघवला घेऊन गेलो. म्हणजे 2-3 ठिकाणी होतं ते. आणि तिथे गेल्यानंतर असं झालं की त्यांनी सांगितलं की जे बर्थ सर्टिफिकेट आहे त्याचं ते जे 2025 पासून नवीन अपडेटेड आहे कसलं तरी असं सांगितलं. मग त्यामुळे आम्ही जे आशा घेऊन गेलो होतो की म्हणजे साहेबांचं असं असतं की त्यांना म्हणजे कोणतंही काम असं जास्त रखडत ठेवलेलं आवडत नाही, ते वेळच्या वेळेस पूर्ण करतात. पण हे एवढंच काम असं आहे की राघवचं ते राहिलं, म्हणून मग ते गेलो होतो आम्ही. पण तेही पहिल्या वेळ गेल्यानंतर झालं नाही काय. मग तिथून परत आलो. मग लोणीमध्ये आमचं थोडंसं काय छोटं मोठं जे काम होतं ते पूर्ण केलं आणि मग राघवसाठी थोडीशी खरेदी करायची होती ती केली आणि त्यानंतर मग घरी आलो. आणि आता आज आहे संडे, आता आज तर काही काही होऊ शकत नाही काम, आता ते मंडेपासून स्टार्ट होईल असं सांगितलं त्यांनी. तर माझं आता सगळं आवरून झालेलं आहे आणि आता आज साहेबांचा उपवास आहे, त्यामुळे ते मागे दिसतच असेल, त्यांच्यासाठी ते बनवून ठेवलंय मी, वेफर्स वगैरे तळून ठेवले. आणि माझ्यासाठी आणि राघवसाठी मी आज बनवतीये बीटाचं थालीपीठ. हे मी फर्स्ट टाइमच बनवते, पण बघूयात आता कसे त्याची टेस्ट लागते वगैरे. आणि मी ती रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करते. तर चला तर मग मी कशी बनवते ते पहा. तर ना इथे मी एक बीट किसून घेतलेला आहे छान असा, आणि इथे बीटाची साल काढून बीट किसून घेतलेलं आहे. आणि इथे आपल्याला पिठांमध्ये म्हणजे थालीपीठामध्ये सगळ्या प्रकारची पीठं छान लागतात, पण माझ्याकडे बाजरीचं नाहीये, त्यामुळे मी फक्त एक वाटी ज्वारी, एक वाटी गहू आणि अर्धी वाटी बेसन पीठ हे असं घेतलेलं आहे. आणि एक मोठा कांदा कट करून घेतलेला आहे बारीक, कोथिंबीर. त्यासाठी आपल्याला इथे मसाला डब्यामध्ये राघवसाठी बनवते, त्यामुळे इथे मी जास्त मसाला वापर करणार नाहीये. आणि इथे थोडेसे तीळ वापरायचे आहेत आपल्याला. तर चला मी हे सगळं मिक्स करून घेते.
हा कांदा कांदा आणि कोथिंबीर. आणि इथे हे घरचे तीळ आहेत, त्यामुळे थोडंसं असं काळे वगैरे आहेत, विकतचे नाही आहेत. इथे छान मी 2 चम्मच तीळ टाकले आणि असा हा 1 चम्मच मोठा मीठ टाकले. त्यामध्ये थोडंसं अर्धे चम्मच लाल मिरची पावडर, हळद आणि धना पावडर. झालं. तर आता ना थोडं असं या बीटामुळे याला एवढं सुंदर कलर आलेला आहे ना, खूप छान दिसतंय याचा कलर. ना मी एक असं कापड घेतलेलं आहे पंचा असं सारखं, याला ओलं करून घेतलेलं आहे, म्हणजे याच्यावरतीच आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचंय. मला जास्त मोठं थालीपीठ थापता नाही आलं म्हणून मी एकदम छोट्या साईजचं हे असं थापून घेतलंय. आणि आता इथे तव्यावरती थोडंसं तेल टाकलं, आता त्याला टाकून घेते तव्यावर. आणि हे असं टाकून घेतलंय. तर छान दोन्हीने तेल किंवा तूप लावून छान असं आपल्याला भाजून घ्यायचंय. आणि छान असे थालीपीठ तयार झालेले आहेत. राघव, आणि राघवला मी थोडंसं खाऊ घातलं तर त्याला एवढे आवडले तर मला परत दे म्हणतोय, त्यालाही मी खाऊ घालते आता. आणि मी लंच करून घेते. तर आताच मी राघवसोबत लंच केला आणि ते थालीपीठ एवढं सुंदर लागत होतं ना, राघवला सुद्धा खूप आवडलं. त्याने फर्स्ट टाइमच खाल्लं, पण मीही फर्स्ट टाइमच खाल्लं, पण दोघांनाही आम्हाला खूप आवडलं ते. खूप दिवस झालं ना मी फ्रीज आवरलेलंच नाहीये, त्यामध्ये कसंही आणि कुठेही सामान ठेवलेलं आहे. तर आज आहे वेळ मला थोडासा, त्यामुळे म्हणलं फ्रीज व्यवस्थित ऑर्गनाईज करून घ्यावं. आणि जो मी आठवड्याभरासाठी भाजीपाला पण आणलाय तोही मी व्यवस्थित ठेवणार आहे, कारण तो नाही तर परत मग नाही ठेवला व्यवस्थित तर खराब होऊन जातो. काय पाहिजे, काय पाहिजे? आणि इथे पापांचं शिकवायचं चाललंय बॉडी पार्ट्स, पण मुलाला नाक दाखवलं की डोळे सांगतोय आणि डोळे दाखवलं की ओठ सांगतोय. हो की नाही राघव? काय देऊ?
तुझं नाक कुठे बाबू?
इथे फ्रीजवरती बनाना आहेत. आम्हाला इथे आलं की फक्त बनाना पाहिजे असतो,
बनाना
हे फेवरेट फ्रूट आहे. आणि ना मी काल बाजारामध्ये गेले होते, तर तिथे मला पहिल्यांदा समजलंच नाही की नागपंचमी आहे म्हणून माझ्या लक्षातच नाही आलं. आणि तेव्हा मी हे सगळीकडे पाहिलं मार्केटमध्ये, तेव्हा त्या काकांनी सांगितलं की मंगळवारीच आहे नागपंचमी, म्हणून मग मी म्हणलं तर राहिले 1-2 दिवसच, त्यासाठी हे येताना हेही घेऊन आले. आणि नागपंचमी दिवशी याची आपल्याला पूजा करायची असते.
तर माझा संपूर्ण 1 तास गेलेला आहे यामध्ये आणि म्हणजे सगळं क्लीन केलं आणि त्यानंतर हे असं थोडंसं लावून ठेवलं सामान आणि हे इकडं एवढं क्लीन करून हे सगळं आहे त्या ठिकाणी व्यवस्थित लावून घेतले. यामध्येच माझा 1 तास गेलेला आहे. पण असो, ठीक आहे, आपण म्हणजे रोज रोज नाही काढता येत एवढ्या वस्तू फ्रीजमधून बाहेर पण. आणि इथे आहेत सगळे धान्य, कडधान्य आणि पालेभाज्या आणि फळभाज्या आहेत, ज्या मला आठवडाभर आता जातील. संपूर्ण व्यवस्थित आता ऑर्गनाईज करून घेते. आहे एकदम ऑर्गनाईज फ्रीज. खूप वेळ गेला पण एकदम छान क्लिनिंग झाली आणि व्यवस्थित सामानही ठेवून झालं. आता ना खूप वेळ झालं मी काम करते, आता थोडा वेळ रेस्ट करायचे, कंटाळा आलाय सकाळपासून, म्हणजे काही ना काही करतेच आहे. आता 4 वाजलेत, थोडा वेळ तरी आराम, परत रात्रीचं स्वयंपाकाची तयारी करावी लागेल मला, त्यासाठी थोडा वेळ मी आराम करते. शाळेतल्या सगळ्या मैत्रिणींचे फोटो आहे त्याच्यात.
शाळेचं साहित्य काढतो मी.
हा,
शाळेच्या साहित्यामध्ये सापडलं सगळं फोटो.
हा का, मी विसरूनही गेले होते आता ते.
म्हणजे तशाच जपून ठेवलं ते. आई फाडलंय.
होय, पप्पांनी सांभाळून ठेवलेत ते सगळे फोटो. मी विसरले होते पण ते त्यांनी एक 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 फोटो सगळा व्यवस्थित सांभाळून ठेवलेले आहेत. हे काय बरेचसे आहेत आता माझे, काही माझे फ्रेंड आहेत, सगळ्यांचे फोटो आहेत त्यामध्ये.